हॅलो फ्रेंड्स, तर आज खूप जास्त मला स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला होता, कारण हे गेलेत कामावर, ते तिथंच जेवतील, मग राहिले जेवण करायला मी आणि पोरी. पोरी काय दोन चार घास खातात झालं. त्यामुळं म्हटलं काय करू काय करू म्हणून विचार करत होते. मग एक विचार केला, मुलींसाठी खि आपलं खिचडी सॉरी मुलींसाठी मॅगी करते आणि माझ्यासाठी रात्रीचं शिळं खिचडी आहे ते माझ्यासाठी होऊन जाईल आणि थोडंफार तळण वगैरे काढते खायला, टाइमपास नाही का, म्हणजे दिवस कसं पण निघून जाईल आणि संध्याकाळी स्वयंपाक करता येईल. खूप कंटाळा येतो असं एकट्यासाठी स्वयंपाक बनवायचं म्हटल्यावर जीवावर येतो खूप, त्याच्यामुळं शॉर्टकट म्हटलं चला दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा, मुलींसाठी इथं मॅगी बनवायला ठेवलेलं आहे मी, इथं तेल गरम व्हायला ठेवले आणि हे आहे बटाट्याचं किस, हे मी थोडंफार तळण काढणार आहे आणि हे आहे शिळी खिचडी जे मी खाणार आहे आणि ह्याच्यात आहे बटाटाचे चिप्स, अजून दाखवते तुम्ही. आणि हे बघा, हे आहे चकली, बटाटा आणि साबुदाणाची चकली. तर हे मी आता तळणार आहे आणि मस्तपैकी आज पूर्ण दिवस ह्या शिळ्या खिचडीवरती आणि हे तळण जे काढणार आहे ह्याच्यावरती काढणार आहे आणि स्पेशल पोरींसाठी मॅगी करणार आहे. आज तर मी स्वयंपाक करण्यापासून मुक्त आहे. तर माझ्यासारखं कोणाकोणाला खूप कंटाळा येतो स्वयंपाक करायचं, नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर फ्रेंड्स, मी पटापटा आता ह्या जे तळण आहे ते काढते. हे तळण सगळं तसं म्हणायला उपवासच आहे, पण उपवासाचं वस्तू खायचं वस्तू कुणाला आवडत नाही, मला तर खूप जास्त आवडतं. टाइमपास म्हणून चला म्हटले थोडंफार तळणीच काढून घेते. चला तर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, बटाट्याची किस तळत आहे आता मी. गॅस एवढं बारीक केलाय तरी पण किती फास्टमध्ये तळण होतंय बघा, कारण बघा बटाट्याचं किस पातळ असतं ना, फास्टमध्ये होऊन जातं ते काम. तर बघा आता हे चकली टाकते मी साबुदाणा आणि बटाट्याचं, किती छान असं फुगेल असं दाखवते तुम्हाला. हे बघा, तर आपली चकली तयार झाली आहे. तर हे बटाटा टाकूया आपण, चिप्स, बटाटा वेपर्स. कुणाकुणाला असं साबुदाण्याचं उपवासाचे वस्तू, उपवासाचे जे खाण्याचं आहे आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप जास्त, मला इतर गोष्टपेक्षा आहे ना उपवासाचे म्हटलं का खूप जास्त आवडतं, पण उपवास धरायला आवडत नाही, माझा ही प्रॉब्लेम आहे.
तर हे बघा, असं हे तळण काढलेलं आहे मी आता आणि आता मी एन्जॉय करते. तर फ्रेंड्स, मधीच व्हिडिओ बनवायचं मी विसरून गेले होते. तर या जेवण करायला. तर जसं सांगितलं तुम्हाला, मुलींसाठी मॅगी बनवलं आहे आणि हे वेपर्स थोडंसं बिना तिखटचं वेगळं काढून ठेवलं मुलींसाठी. आणि हे बाशी खिचडी आता मी खात आहे. आणि हे या वेपर्समध्ये मी थोडंसं तिळचं तिखट असतं ते टाकलेलं आहे वरून आणि थोडं मिक्स करून घेतलं आहे असं असं. तर खूप मस्त लागत असं तिळचं तिखट टाकून. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच आणि व्हिडिओला पुढं शेअर करा, लाईक करा आणि मला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला बाय बाय कर लक्ष्मी.
बाय.
बाय.